आज दिनांक 28 जून 2025 रोजी पोलीस अधीक्षक हिंगोली माननीय श्रीकृष्ण कोकाटे यांनी कडक कारवाई करत जिल्ह्यातील 10 गुन्हेगारांना महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 नुसार 6 महिन्यासाठी हिंगोली जिल्ह्यातून हद्दपार केले. त्यामध्ये वंदना अविनाश चव्हाण वय 25 वर्ष, करुणा सुरेश पवार वय 23 वर्ष, शिला संजूकुमार पवार वय 39 वर्ष, सुमित शेषेराव पुंडगे वय 24 वर्ष, गोपाल केशव पवार वय 31 वर्ष, रोहन दशरथ भिशे वय 19 वर्ष, भूषण भगवान खिलारे वय 21 वर्ष, संजय सुरेश चव्हाण वय 40 वर्ष, दिलीप सत्यनारायण जयस्वाल वय 46 वर्ष, प्रभाकर दत्तराव जाधव वय 56 वर्ष अशा एकूण 10 गुन्हेगारांना 6 महिन्याकरिता हिंगोली जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.